घाटंजी येथे विदर्भस्तरीय भोई समाज वधू वर परिचय मेळावा संपन्न. घाटंजी येथील सांस्कृतिक भवन येथे दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी विदर्भस्तरीय भोई समाज वधू वर परिचय मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अनेक मुला मुलींनी आपला परिचय दिला. कार्यक्रमाला परिसरातील शेकडो समाज बांधव उपस्थित होते. यावेळी घाटंजी नगर परिषदेला विकासाच्या नव्या वाटेवर नेत असलेले व विकासाचा दृष्टिकोन असलेले नगर परिषद मुख्याधिकारी श्री राजू घोडके सर यांचा समाजाला असलेला अभिमान मनाशी बाळगत समस्त भोई समाजाच्या वतीने नगर परिषदेच्या कर्मचारी सौ अनुस्या भूमाजी मन्ने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला भोई समाज महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री हिम्मतराव मोरे, श्री मारोतराव पढाल, श्री महादेवराव वाघाडे, श्री अंबादासजी जुंधरे, सौ अलकाताई पचारे, सौ सीताबाई गिनगुले या सर्वांनी समाज प्रबोधनाच्या दृष्टीने मार्गदर्शन केले. यावेळी उपवर वधू वरांचा परिचय श्री नीरज मन्ने यांनी करून दिला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गजानन बावणे, घनश्याम गिनगुले, आश्विन सातघरे, देविदास सातघरे, प्रकाश मोहजे, प्रल्हाद लोणारे, सौ शीतल मन्ने, सौ रुपाली सातघरे इत्यादींनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे संचालन श्री अनिल बावणे यांनी केले. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.